या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सारेजण आवर्जून उपस्थित राहिलात. आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करण्यासाठी मी प्रताप महाडिक सरांना विनंती करीन की त्यांनी या निमित्तानं मंचावर यावं.
धन्यवाद सर. खऱ्या अर्थानं आज आपण सर्वजण इथं जमलो असताना आज डॉक्टर अभय भंग सर येणार म्हणून बरेच प्रेक्षक असतील, महाविद्यालयीन विद्यार्थी असतील, हे सर्वजण त्यांना ऐकण्यासाठी आपण इथं आलो होतो. परंतु आज अभय भंग सरांच्या रूपामध्ये आज आपण नवीन त्या ठिकाणी भरत वाटवाणी सरांचं या ठिकाणी कार्याचा परिचय आपणा सर्वांना या निमित्तानं झाला. आणि खरोखरच अभय भंग सरांच्या त्या ठिकाणी विचारानं प्रेरित असणारे भरत वाटवाणी सर ह्यांनी खरोखरच या ठिकाणी काम करत असताना कशा प्रकारे आपण काम करायला पाहिजे याची चांगली ओळख आपणासारख्या नवतरुणांना किंबहुना या ठिकाणी आपल्या समाजावर प्रेम करणाऱ्या सगळ्या लोकांना या रूपानं दाखवून दिली. तर भरत वाटवाणी सर हे प्रभासशी जोडलेला एक घटक म्हणून या ठिकाणी आपल्याबरोबर काम करतायत. आणि जसं म्हटलं, जेव्हा आम्हाला संकट येतं तेव्हा या संकटासमोर एक नाव उभं राहतं, ते म्हणजे भरत वाटवाणी सर. आणि खरोखरच आज एवढ्या कठीण काळामध्ये त्यांनी येऊन आज जे काही या ठिकाणी व्याख्यान आपल्या सर्वांना दिलं त्याबद्दल आम्ही Prabhat Trustच्या वतीनं एक फॉर्मॅलिटी म्हणून या ठिकाणी त्यांचं प्रामुख्यानं आभार व्यक्त करतोय. त्याचबरोबर आपण या ठिकाणी नवी मुंबईचे माजी खासदार डॉक्टर संजीवजी नाईक साहेब हे देखील वेळात वेळ काढून या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. दरवर्षी आपल्या नवी मुंबईचे लोकनेते मंत्री महोदय आदरणीय गणेशजी नाईक साहेब या ठिकाणी दरवर्षी या कार्यक्रमाला येत असतात, परंतु यावर्षी हिवाळी अधिवेशन असल्यामुळं त्यांना जावं लागलं. त्यांनी या आपल्या कार्यक्रमाला आवर्जून शुभेच्छा त्या ठिकाणी पाठवलेल्या आहेत. त्याचबरोबर माजी आमदार श्री संदीपजी नाईक साहेब हे देखील या ठिकाणी आवर्जून येतात, त्यांनी देखील शुभेच्छा पाठवलेल्या आहेत. त्याचबरोबर आपण सर्वजण पाहत आहात की हे जे 3 पुरस्कार दिले गेलेले आहेत या पुरस्कारामध्ये अतिशय निवडक लोकांचा या ठिकाणी आपण समावेश केलेला आहे. या निवडक लोकांनी जे अतुलनीय काम केलेलं आहे त्या कामाला खरोखरच आमच्या सर्व प्रेक्षकांकडून आपण सलाम या ठिकाणी दिलेला आहे. यामध्ये आपण अवयवदानाचा पुरस्कार दिलेला आहे ते शिंदे साहेब, कैलासवासी शिंदे, त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी डॉक्टर कैलास जवादे सर आणि आमचे मित्र रमाकांत नवघरे सर हे देखील वेळात वेळ काढून हा पुरस्कार स्वीकारण्यासाठी यामध्ये उपस्थित राहिले. त्यांचं देखील आम्ही Prabhat Trustच्या वतीनं विशेष या ठिकाणी आभार मानतो. त्याचबरोबर आप्पा ग्रंथपाल होते आणि आप्पा ग्रंथपाल असताना या ठिकाणी ग्रंथपालांची एक चळवळ आप्पांनी नवी मुंबईमध्ये उभारली आणि या चळवळीमध्ये मला आवर्जून नाव घ्यावंसं वाटतं आमचे प्राध्यापक या ठिकाणी भारती विद्यापीठाचे ग्रंथपाल थोरात सर असतील, या ठिकाणी DY पाटीलचे ग्रंथपाल काळे सर असतील, ही जी टीम आहे ही अजूनही आप्पांच्या विचारावर प्रेम करणारी टीम आहे आणि या कार्यक्रमाला आवर्जून या ठिकाणी ते उपस्थित राहत असतात आणि आप्पांचं हे महान कार्य असंच पुढे न्यावं असं सर्वांना वाटतं. वाचाल तर वाचाल या ब्रीदवाक्याखाली आप्पांनी हे सगळं काम या ठिकाणी उभं केलं. त्यामुळं नवी मुंबईतल्या अनेक महाविद्यालयाचे ग्रंथपाल इथं उपस्थित आहेत, त्यांचं मी विशेष आभार या निमित्तानं मानतो. त्याचबरोबर डॉक्टर प्रशांत बरोबर काम करणारी सर्व वैद्यकीय क्षेत्रातली जी काही टीम आहे, जसे आदरणीय आमचे डॉक्टर RM Patil sir असतील, किंबहुना त्या ठिकाणी सर्व प्रभातचे डॉक्टर टीम असतील, या सर्वांचं विशेष आभार या ठिकाणी मानतो. या ठिकाणी नवी मुंबईला समाजसेवेचा वारसा खऱ्या अर्थानं जागवून देणारे या ठिकाणी मगदूम कुटुंबीय या ठिकाणी असेल, मराठी साहित्य संघ त्या ठिकाणी असेल, किंबहुना आज आपण बघितलं की आता थांबायचं नाही या चित्रपटाचे दिग्दर्शक देखील या ठिकाणी उदय सर इथं आवर्जून उपस्थित आहेत. या सर्वांचं, त्याचबरोबर आपणा सर्वांवर आप्पांचे मित्र आदरणीय जे जी जाधव सर असतील, किंबहुना आपल्याला आता सांगितलं की सुनील पवार सर, त्यांच्या बाबतीमध्ये खरोखर खूप सांगण्यासारखं आहे. प्रभातच्या कामाची जेव्हापासून ओळख झाले तेव्हा ते प्रभातच्या कामाच्या प्रेमात पडलेले आम्हाला दिसतात. जेव्हा आम्ही कधीतरी चिठ्ठी देतो की प्रभातकडून कोणीतरी आलेलं आहे, कुठल्याही क्षणाचा विलंब न करता काही सेकंदाच्या आतमध्ये ते आम्हाला त्या ठिकाणी आतमध्ये बोलवतात, त्या कार्याची माहिती जाणून घेतात. आता महेंद्र गोंडे सरांनी अर्थात त्यांना त्यांचा त्या ठिकाणी त्यांची बाजू एक क्लिअर केली, परंतु त्याच्या पुढे जाऊन मी सांगेन की जर सुनील पवार सरांच्या हातात हा मालमत्ताचा विषय असता तर मला वाटतं काही सेकंदामध्ये त्यांनी या सगळ्या गोष्टी नक्कीच क्लिअर करून दिल्या असत्या, असं मला आवर्जून या ठिकाणी सांगावंसं वाटतं. त्याबद्दल सुनील पवार सर आपलं आम्हाला खूप मदत असते आणि साधारण इथून पुढेही तुमची मदत अशीच राहील असं आम्हाला या निमित्तानं वाटतं. पुन्हा एकदा सर्व या ठिकाणी कुटुंबीय आपण सर्वजण इथं उपस्थित राहिलात आणि प्रभातच्या आमच्या या कामामध्ये आपण सहभागी झालात, त्यामुळे मनापासून पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि आपणा सर्वांना जाताना विनंती करतोय की प्रभातची दिनदर्शिका आपण सर्वांना या ठिकाणी देतोय, ती दिनदर्शिका या ठिकाणी आपण सर्वांनी जाताना या इथून घेऊन जायचं आहे. धन्यवाद. आपण सर्वांनी राष्ट्रगीतासाठी उभं राहायचं आहे. राष्ट्रगीत होईल आणि आपल्या या कार्यक्रमाची सांगता होईल. धन्यवाद. महाविद्यालय विद्यार्थ्यांसाठी सर्टिफिकेट्स आपण या ठिकाणी देत आहोत, ते देखील आपल्याला काउंटरला सर्टिफिकेट्स मिळतील. सर्व महाविद्यालयाचे विद्यार्थी आणि सर्व त्यांचे NSA युनिटचे जे प्राध्यापक शिक्षक आहेत त्यांचं देखील मनापासून आम्ही या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद. एक साथ सावधान, एक साथ राष्ट्रगीत शुरू.
नायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलगी तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाता. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मनापासून धन्यवाद.